मेन विषय म्हणजे इथे स्वच्छता. जेवढी जास्त तुम्ही हायजीन मेंटेन करसाल तेवढा चांगलं तुमचं उत्पन्न. आणि जेवढ्या चांगल्या क्वालिटी तुम्ही पाला खाण्यासाठी देणार, जेवढा रसाळ पाला किंवा डिसीज फ्री पाला तुम्ही अळ्यांना खाण्यासाठी देताल तेवढ्याच चांगल्या तुमच्या अळ्या होतील आणि तेवढाच तुमचा फायनल प्रोडक्ट म्हणजे कोश तयार होईल.
अच्छा.
जेवढा चांगला कडक आणि टणक तुमचा कोश राहील तेवढाच चांगला भाव तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल.
नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आज आलेला आहो मित्रांनो आपण वाशिम जिल्ह्यामध्ये टो या गावामध्ये. या एका युवा शेतकऱ्यांनी मित्रांनो इथं रेशीम उद्योग जो आहे तो चालू केलेला आहे. सर, तुमचा थोडा परिचय आमच्या शेतकरी मित्रांना करून द्या.
तर नमस्कार, माझं नाव अभिषेक शिवाजी बोरकर आणि माझं गाव टो आणि मी बॅचलर ऑफ ॲग्रिकल्चर पूर्ण करून रेशीम शेतीचा उद्योग चालू केलेला आहे. तर मी आज तुम्हाला इत्यंभूत माहिती रेशीम शेतीबद्दल देणार आहोत.
त्यामध्ये मित्रांनो आपण रेशीम उद्योगांबद्दल सर्व माहिती जी आहे ते पाहणार आहोत की इथं बॅच कोणती असते, अळ्या कोणत्या असतात, कोणती व्हेरायटी असते, टोटल खर्च किती लागतो रेशीम उद्योग करायला आणि सर्व गोष्टी मित्रांनो आपण जे आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जसं की मित्रांनो याच्या अळ्या कुठून आणायच्या आणि याचे अंडे कसे बनतात, या सर्व गोष्टी मित्रांनो आपल्याला सर जे आहे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत.
रेशीम उद्योगमध्ये एकंदरीत तुतीची लागवड करणे आणि त्यांचा पाला आपल्याला रेशीम कीटकांना टाकणे आणि त्यामार्फत आपल्याला कोश तयार करून घेणे आणि तोच मार्केटिंगमध्ये विकणे आणि त्याच्यातून प्रॉफिट करणे, याला इत्यंभूतपणे आपण रेशीम शेती म्हणू शकतो.
अच्छा, तर आता तुम्ही जसं सांगितलं की हे रेशीम उद्योग, तर आपल्याला तुती जे आहे ते यांना खायसाठी टाकावे लागते आहे ना या साईडनं.
हो.
तर पाहू शकता तुम्ही तुती जे आहे ते याच्यावर टाकलेली आहे. तर पाहू शकता सध्या इथं एक बॅच जे आहे ते त्यांनी लावलेली आहे. सर, या बॅचला सध्या किती दिवस झालेले आहे?
तर या बॅचला सध्या 7 दिवस आज झालेले आहेत आपण या शेडमध्ये आणून आणि सध्या यांची अवस्था तिसऱ्या मोल्टवर आहे. तर सध्या ते काट टाकत आहे, तिसऱ्या मोल्टवर आहे. यावर आपण चुना मारलेला आहे आणि सध्या चुना या कारणासाठी मारला आहे की त्यांना काट टाकण्यासाठी सोपे जावे.
हां.
तुम्ही बघू शकता चुना वगैरे मारलेला आहे आणि नुकतेच आपण पाला टाकलेला आहे.
अच्छा.
अजून त्यांनी पाला सुद्धा खाल्लेला नाही कारण की त्या मोल्टवर आहेत. जेव्हा आळ्या मोल्टवर असतात तेव्हा ते काहीच खात नाही. आणि तुम्ही बघू शकता की ज्या आळ्या मोल्ड पास करत आहेत त्या तोंड वर करून बसलेल्या आहेत आणि ज्यांचा मोल्ड पास झालेला आहे त्या अशा म्हणजे हालचाल करत आहेत.
अच्छा.
ते पूर्ण पास झाला की आपण त्यांना पुन्हा पाला टाकणार आहोत.
अच्छा अच्छा. आता हा जो पाला आहे तुतीचा, तर याची किती एकरवर तुम्ही लागवड केलेली आहे?
तर आमची सध्या 1.5 ते 2 एकर लागवड आहे आणि सध्या आपण यांना 100 अंडी पुंज आहेत. तर एकर भराचा पाला अंदाजे या बॅचमध्ये त्या कव्हर करून घेतील, पूर्ण खाऊन घेतील.
अच्छा, पूर्ण ही एक बॅच एकर भराचा पाला खाऊन घेईल.
हां, खाऊन घेतील.
आणि याची प्रोसेस किती दिवसाची असते, म्हणजे किती दिवस हा कोश तयार करायला यांना लागतात?
अंदाजे 25 दिवसात तुमचा कोश तयार होईल. 25 दिवसानंतर कोश तयार झाला की तुम्ही जवळपासच्या मार्केटमध्ये विकायला नेऊ शकता.
अच्छा, जवळपासच्या मार्केटमध्ये आपण विकायला नेऊ शकतो. आणि कोश तयार करताना याच्यामध्ये तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येतात आणि काय काय गोष्टी याच्यामध्ये काळजी आपल्याला घ्यावी लागते ह्या तुम्ही सांगू शकता?
हा, म्हणजे एकंदरीतच तुम्हाला मेन विषय म्हणजे इथे स्वच्छता. जेवढी जास्त तुम्ही हायजीन मेंटेन करसाल तेवढा चांगलं तुमचं उत्पन्न आणि जेवढ्या चांगल्या क्वालिटी तुम्ही पाला खाण्यासाठी देणार, जेवढा रसाळ पाला किंवा डिसीज फ्री पाला तुम्ही अळ्यांना खाण्यासाठी देताल तेवढ्याच चांगल्या तुमच्या अळ्या होतील आणि तेवढाच तुमचा फायनल प्रोडक्ट म्हणजे कोश तयार होईल.
अच्छा.
जेवढा चांगला कडक आणि टणक तुमचा कोश राहील तेवढाच चांगला भाव तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल.
अच्छा.
आणि एकंदरीतच भाव सध्या स्थितीत मार्केटमध्ये प्रति 700 रुपये ते 900 रुपये या रेंजमध्ये सध्या 25 दिवसानंतर कोष तयार झाला की तुम्ही जवळपासच्या मार्केटमध्ये विकायला नेऊ शकता. तर एका 100च्या जी बॅच आहे अंडीपोंची, ते एकंदरीत आपल्याला क्विंटल ते सव्वा क्विंटल कोष निघतो.
अच्छा. अच्छा.
हां, एक क्विंटल अंदाजे सव्वा क्विंटल समजा तुम्ही 150 अंडपुंज किंवा 100 अंडीपुंजला आपल्याला 1 क्विंटल माल निघतो. आणि एकंदरीत आपण जर समजा 900 रुपये जरी प्रति किलो भाव धरला तर आपली 90,000 ही बॅच 20 दिवसात किंवा 25 दिवसात पूर्ण होते.
अच्छा.
25 दिवसात आपल्याला 90,000 रुपये आरामात म्हणजे प्रॉफिट भेटतेच.
भेटतो.
हां
अच्छा, टोटल प्रॉफिट झाला आपला 90,000 रुपये.
हां
आता ह्या अळ्या इथं जे आहे ते बघू शकता तुम्ही, एक बॅच यांनी जे आहे ते लावलेली आहे. तर एवढा मोठा सेटअप लावण्यासाठी तुम्हाला टोटल किती कॉस्ट आलेली आहे आणि एवढं मोठं तुम्ही शेड केलेलं आहे, हे किती बाय कितीवर केलेलं आहे, या सर्व गोष्टी एकदा आम्हाला या व्हिडिओमध्ये सांगा.
हां. तर हे शेड आपलं 20 बाय 50चं आहे आणि हे 5 बाय 40चं पूर्ण रॅक आहे.
अच्छा. अच्छा, 5 बाय 40चं ही रॅक आहे आणि 20 बाय 50चं शेड आहे.
हां
20 फूट असं रुंदीला आहे आणि 40 फूट जे आहे ते लांबीला आहे.
हां हां. हे रॅक आणि शेड 20 बाय 50चं शेड आहे.
आणि अच्छा. अच्छा, या रॅकला किती रुपये खर्च लागला?
हां. अंदाजे आपल्याला या रॅकला 4 क्विंटल लोखंड लागलेला आहे आणि अंदाज तुम्ही 40,000 हे दोन्ही रॅकचा आपल्याला खर्च गेलेला आहे. आणि यावर लागणारे हा पेट वायर 160 रुपये प्रति किलोला भेटतो आणि नेट 70 ते 80 रुपये प्रति किलोला आपल्याला भेटून जाते.
अच्छा. हां हां. अच्छा, ही नेट पण याला जे आहे ते लावावं लागते.
हां
पाहू शकता मित्रांनो, हे नेट पण जे आहे ते आपल्याला खालनं जे आहे ते आपल्या अळ्यांच्या सेफ्टीसाठी जे आहे ते लावावं लागते.
हां.
याच्यावर एक स्ट्रक्चर जे आहे ते उभं करण्यासाठी. आणि इथं एक कापड पण जो आहे तो टाकलेला आहे यांनी. आणि या कापडाची टोटल कॉस्ट किती आली म्हटलं?
कापडाची कॉस्ट आपल्याला 70 ते 80 प्रति किलो किंवा 190 प्रति किलोला आपल्याला पूर्ण पॅकच भेटून जाते.
जसा कापड घेतला तसा. पण जास्त महागाचा कापड आपल्याला याच्यामध्ये घ्यायची गरज नाही.
जसं घेतलं तसं आपल्याला. नाही.
रिप्लेसमेंट या कापडाची होत राहिली पाहिजे. म्हणजे की रिप्लेसमेंट जर होत राहिली तर आपलं शेड पण स्वच्छ राहील आणि आपलं नियोजन पण एकदम ओके राहील.
हां हां हां.
आणि हे तुम्ही हे जे टिनाचं शेड बघताय तर याला किती कॉस्ट लागलेली आहे आतापर्यंत?
अंदाजे याला पूर्ण 2 लाख रुपये खर्च आलेला आहे पूर्ण शेडचं हे आणि याचा समजा हे पूर्ण 40,000 रुपये.
अच्छा.
आणि आपली एकर भराची लावगड आहे पूर्ण, ती लावगड आणि हे पूर्ण अंदाजे 2.5 ते 3 लाख रुपयेपर्यंत गेलं आहे. आणि या सर्व खर्च आपण जेव्हा करतो त्याला 100% अनुदान सरकार आपल्याला 4 लाख रुपये प्रति म्हणजे सबसिडी दिलेली आहे सरकारने आपल्याला.
हो.
ती लावगड किंवा हे म्हणजे शेतकरी सरकार आपल्या रेशीम उद्योगाला एवढी मदत करते की तुम्ही करा फक्त, तुम्हाला पूर्ण योगदान मदत वगैरे सगळं जे काही तुम्हाला सरकार प्रोव्हाइड करेल.
अच्छा अच्छा. अच्छा. तर आता सध्या एवढ्या मोठ्या रॅक्स तर तुम्ही लावलेले आहे, पण याच्यामध्ये एक प्रश्न मला पडलेला आहे की एवढ्या मोठ्या रॅकमध्ये फक्त एकच बॅच तुम्ही चालू केलेली आहे, याचं रिझन काय?
एकच बॅच म्हणजे ही 100 अंडीपुंज आहे आणि जोपर्यंत जेव्हा अळी लहान असते, छोटी गर्दी असते, तुम्ही बघू शकता अळ्यांची आता जशी जशी साईज वाढेल तशी तशी ती अळ्यांना जागा कमी पडेल आणि त्यासाठी आपण इथं पॅराफिन पेपर टाकलेला आहे.
अच्छा. हो हो हो. अच्छा, हा पॅराफिन पेपर आहे.
हा पॅराफिन पेपर आहे आणि याला साईडला आपण तार बांधलेला आहे.
अच्छा, हा तुम्ही वायर पाहू शकता, हा वायर इथं बांधलेला आहे.
हा हा.
तार पण याला जो आहे तो म्हणू शकतो आपण.
पेट वायर याला जे आहे ते म्हणतात, है ना?
हां, पेट वायर आपण याला बांधलेला आहे आणि साईडला आपण पॅराफिन टाकून दिलेला आहे, कारण की जेणेकरून आपली आळी खाली जाणार नाही, रॅकच्या खाली जाणार नाही.
अच्छा, खाली जर पडली तर आपलं नुकसान होईल त्याच्यामध्ये.
हां.
हां.
हां, ते नुकसान होऊ नये त्याच्यामुळे आपण हे हे करून घेतलेलं आहे.
पॅराफिन पेपर टाकलेला आहे आणि तार लावलेला आहे याला.
पॅराफिन पेपर टाकून घेतलेला आहे, तार लावलेला आहे. आणि हे जेव्हा जास्त गर्दी आपल्याला दिसेल व आता अळ्यांची साईजही वाढते आणि त्या पालाही जास्त खातील किंवा बेड जास्तीत जास्त वाढत जाते आणि ते खालचा पाला सुद्धा खाल्लेला राहतो.
हो. हो. अच्छा. हं, हं. हो.
आणि ही गर्दी जोपर्यंत अशी जास्तीत जास्त वाढेल तेव्हा आपण ते पॅराफिन पेपरचं बंडल आहे तिकडे, तर हे बंडल पूर्ण आपण रॅकभर पसरून घेऊ.
अच्छा.
जशी जशी अळ्यांची साईज वाढेल तशी तशी आपण ते हे सरकवत न्यायच्या.
तशा तशा तिकडे तिकडं सरकवत न्यायच्या. म्हणून तुम्ही इथपर्यंतच गॅप ठेवलेला आहे अळ्यांचा, वाढेल तसं तसं ते सरकवत न्यायचं.
हां, हां, हां. वाढेल तसा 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 म्हणजे यांची गर्दी कमी करायची आहे. या प्रोसेसला आपण सेरिकल्चरच्या ह्याच्यात स्पेसिंग असे म्हणतो, की ही डायरेक्ट फांदी उचलायची, जिच्यावर अळ्या असतील त्या साईडला नेऊन टाकायच्या, म्हणजे ते पेपर हे केल्यानंतरच्या.
अच्छा. हां, हां, हां. म्हणजे हे वरची स्पेस जे आहे ते कमी करायची आपल्याला आणि तिकडं.
स्पेसिंग म्हणजे अळ्यांची दाटी होऊ नये आणि जास्त दाटी झाली की इन्फेक्शियस म्हणजे रोग वगैरे यांचं प्रमाण जास्त वाढते, ते वाढू नये म्हणून आपण स्पेसिंग मेंटेन करतो.
झाली का?
आणि यावर आपण हे कापड सुद्धा लावलेलं आहे.
व्हाईट कलरचा हे पन्नी तुम्ही पाहू शकता, कापड याला म्हणतात, कापड पण लावलेलं आहे.
हां, व्हाईट कलर.
या कापडाची कॉस्ट किती येत असेल साधारण?
आपण हे एकदम कमी कॉस्ट कापड वापरलेलं आहे, कारण की सध्या थंडीचं प्रमाण आहे आणि आपल्याकडे पाला सुद्धा कमी आहे.
हो, बरोबर आहे.
आणि आपण ही पूर्ण जे रॅक दिसते तुम्हाला या साईडचे पुन्हा आणि या साईडचं, ही पूर्ण जागा 200 अंडीपुंची आहे.
हो, या साईडचा आहे.
पण आपल्याकडे पाला कमी असल्यामुळे आपण 100 अंडीपुंचीच बॅच घेतलेली आहे.
अच्छा. याच्यामध्ये.
हा, याच्यामध्ये. आणि हा कापड यासाठी लावला आहे की सध्या थंडीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि थंडीचा प्रादुर्भाव आपल्या अळ्यांवर होऊ नये म्हणून आपण संध्याकाळच्या वेळेस किंवा जास्तीत जास्त प्रमाणात जेव्हा थंडी वाजते तेव्हा पूर्ण पॅक करून घेतो.
अच्छा. हे पूर्ण पॅक करून घेता, असं खाली टाकलं ते.
हा, असे खाली करून टाकून देतो.
या साईडनं तुम्ही पाहू शकता, हे जे आहे ते इथं एक बॅच लावलेली आहे, पण बॅच जी लावलेली आहे ती थंडी जास्त पडल्यामुळे जे आहे त्या अळ्यांना जे आहे ते थंडी लागली नाही पाहिजे आणि ते अळ्या ज्या आहे ते अडल्या नाही पाहिजे, त्यासाठी हा कापड जो आहे तो इथं लावलेला आहे.
हे इथं
हा संध्याकाळच्या टाइमला जेव्हा थंडी जास्त पडते तेव्हा डायरेक्टली जो आहे तो खाली ओढला आहे, ते पाहू शकता तुम्ही. आणि खाली ओढल्यानंतर जे आहे ते तिथं जे आहे थंडी जास्त तयार होत नाही आणि थंडी त्या अळ्यांना वाजत नाही. आता तुम्ही इथं पाहू शकता सर, इथं याच्यामध्ये व्हाईट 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 ही पावडर कशाची टाकलेली आहे तुम्ही?
हा लाईम चुना म्हणजे सेरिकल्चरचे जेवढे प्रोडक्ट आहेत ते ते आपल्याला जेव्हा बॅच घेतो किंवा जिथून आपण अंडे आणतो त्यांच्याकडे उपलब्ध असतं, तो घेऊन यायचा.
हां, हां, हां.
जेव्हा आपण समजा काही इन्फेक्शन वगैरे किंवा मोल्ड जेव्हा टाकतात, अळ्या कात टाकतात, तेव्हा ज्यांची नवीन स्किन येते किंवा जी जुनी स्किन असते त्यावर काही पाल्यामध्ये खराबी असली किंवा इन्फेक्शन जर असलं तर ते आपल्या जे अळ्यांच्या स्किनवर किंवा त्याच्या त्वचेला ते नुकसान करू शकतात.
हो. हो. हां, हां.
तर हे एक म्हणजे डिसइन्फेक्शन म्हणून काम करते चुना. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे ते कात टाकण्यासाठी त्यांना सोपं होत जाते.
सोपे जाते. अच्छा, पाहू शकता एकदम कडक नियोजन या उद्योगाचं जे आहे त्यांनी केलेलं आहे.
हां.
एकदम छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष जे आहे त्याच्यावर दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं जे आहे ते रॅक तर लावलेलं आहे, पण रॅकमध्ये जे आहे ते वरतं या अळ्यांना खायसाठी मुंग्या नाही आल्या पाहिजे म्हणून इथं जे आहे ते पाण्याचं पण नियोजन केलेलं आहे. म्हणजे इथं एक बाउल दिलेला आहे, त्या बाउलमध्ये जे आहे ते पाणी टाकलेलं आहे. सर, हे पाणी आहे की दुसरं काही याच्यामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे?
नाही, हे पाणीच आहे आणि तिच्यात डेकॉलचं सामान एक औषध मिळते सेरिकल्चर मधलंच, ते डेकॉल आपण याच्यात टाकून दिलं आहे जेणेकरून हा डेट होईल किंवा वर जाणार नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे मुंगी याच्यावर चढली की डायरेक्ट डेड होईल. अच्छा, त्याच्यासाठी हे पाण्याचं नियोजन इथं केलेलं आहे.
हा. हा.
अगदी मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्याला रेशीम उद्योगमध्ये जे आहे ते लक्षात घ्यावं लागतात, त्याच्याशिवाय रेशीम उद्योग आपण करू शकत नाही. जर मित्रांनो आपण निष्काळजीपणानं जर रेशीम उद्योगाकडे गेलो किंवा कोणत्याही उद्योगाकडे जर गेलो तर आपलं नुकसान जे आहे ते त्याच्यामध्ये जे आहे ते होईल. आणि रेअरली जर पाहिलं तर रेशीम उद्योग हा खूप नाजूक उद्योग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काळजी त्या अळ्यांची घ्यावंच लागते आणि कोष तयार होईपर्यंत आपल्याला मेंटेन आपला प्लॉट जो आहे तो ठेवावा लागते, म्हणजे आपलं शेड जे आहे ते मेंटेन ठेवावं लागते. आणि इथं खाली जे आहे ते स्पेस ठेवलेली आहे, आता ही एवढी स्पेस कशासाठी?
जी आता सध्या अळ्याची कंडिशन खूप लहान आहे, नाजूक आहेत अळ्या अजून.
अच्छा. हा.
जेव्हा अळ्यांची साईज पाचव्या मोल्टवर जातील तेव्हा अंदाजे साईज आपल्या या बोटा एवढी होती अळ्यांची, आणि तेव्हा हा जेवढ्या 100ची बॅच आहे ते एका एकराचा पाला पूर्ण खाऊन घेतील, तेव्हा आपल्याला भाराचे भारे लागतील पूर्ण मोठमोठाले, आणि तेव्हा त्यांना ठेवायसाठी किंवा आपल्याला पाला टाकण्यासाठी सोपा जावा, तर या रॅकमध्ये टाकायचा ते इथून टाकायला किंवा वर टाकायसाठी आपल्याला सोपे जावे, त्यामुळे ही स्पेस आपल्याला इथं मेंटेन करावी लागते.
हो, बरोबर आहे. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. हो, हो. सोपा गेला पाहिजे. अच्छा, आता याच्यामध्ये तर सर्व गोष्टी सरांनी आपल्याला क्लिअर केलेल्या आहे, पण आता त्यांना विचारूया की त्यांना दरवर्षी कोष तयार केल्यानंतर म्हणजे दर महिन्याला एक बॅच निघाल्यानंतर कोषचा भाव काय लागतो तुम्हाला मार्केटमध्ये?
अंदाजे स्टार्टिंगला भाव जेव्हा आम्ही स्टार्टिंगला करत होतो आपल्या महाराष्ट्रात मार्केट सुद्धा नव्हते, तर आम्ही बँगलोरला रामनगरला इथे विकायला न्यायचो.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा भाव होता 200 रुपये प्रति किलो.
हो.
आणि तेव्हा इन्क्युबेशन किंवा जे चॉकी सेंटर होते, घरी शेतकरी घरीच त्या अंड्यातून अळ्यांची हॅचिंग वगैरे करायची, आणि हॅचिंग बरोबर नसेल झाली नाही की ते त्यांचा प्रादुर्भाव अळ्यावर व्हायचा, अळ्या प्रादुर्भाव व्हायचा आणि माल सुद्धा कोश सुद्धा निघायचा नाही त्याच्यातून.
हो. अच्छा, अच्छा. हम्म, हम्म. बरोबर आहे, अळ्या खराब व्हायच्या समजा. हो.
आणि नंतर कोश लो क्वालिटीचा भेटल्यामुळे आपल्याला भाव पण 200 रुपये प्रति किलो भेटायचा, कमी भेटायचा.
भाव कमी भेटायचा समजा.
पण त्याच कारणाने काही शेतकरी हताश झाले आणि त्यांनी सोडून दिले.
हम्म.
पण सध्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता, सध्या अंदाजे भाव 700 ते 900 रुपये प्रति किलो चालू आहे आणि एका प्रति बॅचला तुम्हाला अंदाजे क्विंटल भार माल तरी निघतो.
हम्म, हम्म.
आणि जवळपासच्या मार्केटमध्ये जसे की आपल्या अमरावतीमध्ये, बीडमध्ये, जालनामध्ये मार्केट झालेले आहेत, 700 ते 800 रुपये प्रति किलो तुम्हाला भाव मिळेलच.
हम्म. हो.
आणि अंदाजे क्विंटल भार माल जर तुमचा 100 अंडीमधून निघाला तर तुम्ही 70 ते 80 हजार रुपये फक्त 25 दिवसात तुमचा प्रॉफिट होऊ शकतो.
अच्छा, एवढा प्रॉफिट जो आहे तो आपण एका महिन्यामधून जो आहे तो कमवू शकतो.
हा.
सरांनी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहे.